नमस्कार मी पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील प्रतिबंध विभाग कोल्हापूर विरुद्ध जनजागृती व्हावी या उद्देशाने केंद्रीय दक्षता आयोग नवी दिल्ली यांच्या निर्देशानुसार महाराष्ट्र राज्यामध्ये दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस ते दोन अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये दक्षता आपली सामायिक जबाबदारी विजिलन्स रिस्पॉन्सिबिलिटी ही संकल्पना घेऊन दक्षता जनजागृती सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे आणि या सप्ताहाविरुद्ध जनजागृती व्हावी या उद्देशानं मी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करते की आपल्याकडे आपलं काम एखाद्या सरकारी कार्यालयामध्ये प्रलंबित आहे किंवा काम कम्प्लीट झालेलं आहे तर या कम्प्लीट झालेल्या कामासाठी किंवा आपल्या जे प्रलंबित काम आहे याच्यासाठी पैसे अथवा भेटवस्तूच्या स्वरूपात आपल्याकडे जर कोण लाच मागत असेल तर नागरिकांनी आमच्याशी संपर्क करावा संपर्क करण्यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक आहे दहा चौसष्ट त्याचप्रमाणे आमच्या कार्यालयाचा व्हॉट्सअप क्रमांक आहे चौऱ्याण्णव झिरो चार बत्तीस दहा चौसष्ट त्याचप्रमाणे कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक जो आहे तो आहे झिरो दोनशे एकतीस दोन पाचशे चाळीस नऊशे एकोणनव्वद अशाच पद्धतीने माझा जो वैयक्तिक व्हॉट्सअप क्रमांक आहे त्याच्यावरून आपण संपर्क करा याच्यावर मेसेज करा किंवा डायरेक्ट फोन करू शकता आपण सत्त्याण्णव चौसष्ट चौदा झिरो सातशे सत्याहत्तर त्याच पद्धतीनं आमच्या कार्यालयाचा मेल आयडी आहे डी कोल्हापूर मी परत रिपीट करते डी वाय एस पी एसीबी कोल्हापूर ऍट द रेट जीमेल डॉट कॉम याच्यावरही संपर्क आपण करू शकता या, या जनजागृती सप्ताहाच्या अनुषंगाने आम्ही आमच्या कार्यालयामार्फत नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त जनजागृतीचे कार्यक्रम घेणार आहोत यामध्ये शाळा आणि कॉलेजमध्ये माझ्याकडील अधिकारी अंमलदार जे आहेत ते पोहोचतील तिथं त्या लोकांना आवाहन करतील त्याचप्रमाणे ग्रामपंचायत लेवलवर आम्ही काही ग्राम, ग्राम सभाही विविध तालुक्यामध्ये के आयोजित केलेल्या आहेत त्याच पद्धतीनं आमच्याकडे काही भित्तीपत्रक आहेत आमच्या जनजागृती अनुषंगान आमच्या वेबसाईट अशा विविध माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहचवू जेणेकरून लोकांकडे अशी जर मागणी लाचे होत असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करावा आणि हा संपर्क कसा करावा याच्या लोकांना या संपर्क होण्यासाठी सुलभ व्हावा जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने लोक आम्हाला अप्रोच होतील त्यांचं जे अप्रोच होणार आहेत त्या नागरिकांचं नाव आमच्याकडून पूर्णतः गोपनीय ठेवण्यात येईल आणि आपलं प्रलंबित काम आहे ते कायदेशीर पद्धतीने आम्ही करून न करून देण्याचा प्रयत्न करू त्या त्या विभागाकडून तर परत एकदा मी आज या सप्ताहाच्या अनुषंगाने लोकांना आवाहन करते की त्यांनी आमच्याशी संपर्क करावा जर लाच मागणी होत असेल तर आपलं नाव पूर्णतः गोपनीय ठेवण्यात येईल आणि आपली लाच्याविरुद्धच्या तक्रारीवर आम्ही नक्की कारवाई करू नमस्कार चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल लाईक